नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाड्यामध्ये तर व स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. मिळालेले स्वातंत्र्य हे ब्रिटिशांनी केलेल्या अन्यायकारक जाचक छळ, गुलामगिरी, अपमान, लूट या विरुद्ध स्वातंत्र्यवीरांनी, प्रत्येक भारतीयांनी दिलेल्या आत्मसमर्पणाचा, बलिदानाचा हा अविस्मरणीय असा सणासारखा दिन. प्रत्येक भारतीयाच्या आत्मसन्मानाचा, स्वातंत्र्य विचारांचा श्वास घेणारा दिन असा हा महोत्सवी दिन शासकीय इतमामात मान्यवरांच्या हस्ते उत्साहात व आनंदात सुरेख सुंदर रांगोळ्याच्या स्वरूपात, प्रभात फेरीच्या माध्यमातून, संचालनाच्या माध्यमातून शिस्तबद्ध पद्धतीने राष्ट्रीय ध्वजाला सलाम करीत साजरा करण्यात आला. या ध्वजारोहण महोत्सवाला वाडा शहरातील संपूर्ण प्रशासन, मान्यवर नेते, सामाजिक कार्यकर्ते, माजी सैनिक, पत्रकार बंधू, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व उत्साहित लहानपासून थोरल्यापर्यंत, वृद्धांपर्यंत सर्व भारतीय नागरिक उपस्थित होते. वार्ताहर indianews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरोची रिपोर्ट.